नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओ, पुन्हा एका भरतीसह आज आपण भेटणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, सरळ सेवा भरती 2024 अंतर्गत एक मेगा आणि बंपर भरती तुमच्याकरता घेऊन आलेलो आहे. 39,000पेक्षाही जास्त पदं ही तुमच्याकरता या भरती अंतर्गत समाविष्ट असतील. गट क लेवलचे असतील, आर्म फोर्स लेवलचे पदं असतील आणि सरकारी आहेत. विशेष म्हणजे परमनंट भरती आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या करिअरला एक वेगळी कलाटणी हा व्हिडिओ नक्की देऊ शकेल. तर चला बघूया भरतीबद्दल. परंतु त्या अगोदर एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अशा नोकरी भरतीच्या अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग सुरू करू आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, पद आहे बघा कॉन्स्टेबल, CISF, SSF आणि रायफलमन या अंतर्गत ही पदं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. पदांची संख्या बघा 39,481 पदं हे तुम्हाला या ठिकाणी आहेत. जेव्हा आपण डिटेल जाहिरात ही बघूया तेव्हा पदं कशी आहेत, कुठल्या कॅटेगरीकरता आहेत ते संपूर्ण बघूया. शैक्षणिक पात्रता एकदा बघून घ्या. केवळ 10वी पास तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी या परीक्षेला पात्र आहात. सोबतच NCC certification जर तुमच्याकडे असेल, 8वी 9वी 10वी असं अंतर्गत C certificate जर तुमच्याकडे NCCचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल मार्किंगमध्ये 5% हा जबरदस्त फायदा या सर्टिफिकेटचा तुम्हाला होणार आहे. तो कसा होईल तेही आपण या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. आता बघूया वयोमर्यादा काय आहे. तर 18 ते 23 हा वयोगट तुमचा असला पाहिजे 1/1/2025पर्यंत, म्हणजे 1 जानेवारी 2025ला तुम्ही या वयाच्या अंतर्गत जर येत असाल 18 ते 23 तर या पदांकरता तुम्ही अर्ज करण्याकरता एकदम योग्य उमेदवार आहात असं लक्षात घ्या. वेतनमान बघा, लेवल 1 नुसार तुम्हाला 18,000 ते 56,900 एवढं वेतन मिळेल. तर लेवल 3 नुसार 21,700 ते 69,100 एवढं वेतन तुम्हाला त्या ठिकाणी हे उपलब्ध असेल. आता बघूया या भरतीबद्दल अधिक. तेव्हा तारीख कधी असेल, 5/9पासनं या भरतीला जे आहे ते अर्ज सुरू झालेले आहेत. 5 सप्टेंबरपासनं. शेवटची मात्र अजून बराच वेळ आहे, 14 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी परीक्षेला अर्ज करू शकता. परंतु जसा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल लवकरात लवकर या भरतीकरता अर्ज करायला विसरू नका. निवड कशी होणार आहे तेही आपण बघू. फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आणि फिजिकल इफिशियन्सी टेस्ट ह्या दोन्ही टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी पास करायच्या आहेत. त्या कुठल्या पद्धतीच्या आहेत त्याही आपण एकदा बघून घेऊया. आणि फीस काय असेल तर बघा, 100 रुपये सर्वसाधारण प्रवर्गातील जर तुम्ही उमेदवार असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी भरावे लागतील फीस म्हणून. महिला असतील, SC ST प्रवर्ग असेल किंवा एक्स सर्व्हिसमन जर तुम्ही असाल तर तुम्हाला कुठलाही प्रकारचा अर्ज शुल्क ही परीक्षा भरताना भरायचं काम नाही. विशेष म्हणजे महिलांकरता या परीक्षेमध्ये भरपूर प्रमाणात जागा ह्या दिलेल्या आहेत, त्यामुळे महिलांनीसुद्धा या ठिकाणी अर्ज करायला अजिबात हरकत नाही आहे. आता बघूया एकदा डिटेल जाहिरात कशी आहे ती. तर बघू शकता ही ती जाहिरात आहे. कर्मचारी चयन आयोग म्हणजे स्टाफ सिलेकशन कमिशन अंतर्गत ही जाहिरात आलेली आहे. 5/9/2024ची जाहिरात तुम्हाला दिसते, तारीख दिसते बघा 5/9/2024 ते 14/10/2024, शेवटची तारीख 14 दिसते तुमच्यापुढे. ठीक आहे. आणि टेंटेटिव्ह एक्झामिनेशन कधी असेल, जानेवारी फेब्रुवारी 2025, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या मध्यामध्ये तुमची ही परीक्षेची तारीख त्या ठिकाणी असू शकेल. आता महाराष्ट्रातील विद्यार्थी या पदाकरता अर्ज करू शकतात का? तर त्याचं उत्तर तुम्हाला असेल बिलकुल 100% करू शकतात. कारण की बघा, ही जी एक्झाम होणार आहे, ही जी परीक्षा होणार आहे, ही बघा हिंदी आणि इंग्लिश या दोन प्राथमिक लँग्वेजमध्ये तर होणारच आहे, परंतु काही 13 प्रादेशिक भाषांचासुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. त्यामध्ये मराठीचा नंबर येतो बघा 8व्या नंबरला. मराठी माध्यम घेऊन जर तुम्ही ही परीक्षा देत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी नक्की अर्ज करू शकता. आता बघा, मगाशी आपण म्हटलं होतं की कुठल्या कुठल्या पदांकरता तर बघा कॉन्स्टेबल GD हे एक पद आहे, CAPF म्हणजे बघा सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेस ही त्या ठिकाणी आहे, SSF हे एक पद आहे आणि रायफलमॅन GD अंतर्गत अशी पदं आहेत. आसाम रायफल आणि सेपॉय या नार्कोटिक्स कंट्रोलमधून ही पदं तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहेत. तर बघा, जे वेतन आपण बघितलं होतं 18,000पासून ते लेवल 1चं नार्कोटिक कंट्रोल ब्युरो अंतर्गत सेफॉय या पदाकरता असेल आणि दुसरी कॅटेगरी जे वेतन जी आपण बघितली ती लेवल 3ची ती इतर पदांकरता तुम्हाला त्या ठिकाणी हे उपलब्ध असेल. ठीक आहे. आता या ठिकाणी आणखी आपण बघण्याचा प्रश्न म्हणजे एक्झाम सेंटर्स कसे होणार आहेत आणि इतरही गोष्टी आपण बघूया. बघा, अगोदर बघूया की जाहिरातीमध्ये जागा ज्या तुम्हाला सांगितलं ते 39,481, तर ही पदं या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर BSFच्या किती जागा आहेत? 15,654 आहेत. CISFच्या बघा 7,145 आहेत. CRPFच्या बघा 11,541, SSBच्या 819, ITBPच्या 3,017, ARच्या 1,248, SSFच्या 35 आणि NCBच्या 22 जागा, अशा एकूण ह्या 39,481 जागा आहेत. महिलांकरता सुद्धा बघा मोठ्या प्रमाणात हा चंक त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेला आहे. जवळजवळ 3,869 जागा ह्या केवळ महिलांसाठी आहेत, त्यामुळे महिलांनी या ठिकाणी अर्ज करायला अजिबात हरकत नाही आहे. लेवल वेतनचं आपण बघू शकतो. लेवल 1मध्ये 18,000 ते 56,900 हे सेपॉ या पदाकरता जसं आपण बघितलं नार्कोटिक कंट्रोल ब्युरो अंतर्गत, तर लेवल 3 अंतर्गत जी इतर पदं आहेत त्यांना 21,700 ते 69,100 हे वेतन तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. आता NCC certification होल्डरला जसं आपण बघितलं तर 10वी पास असेल आणि NCC certificate जर तुमच्याकडे असेल तर त्याचा काय फायदा होऊ शकतो? तर बघा, NCT किंवा बोनस मार्क्स तुम्हाला NCC C सर्टिफिकेटच्या अंतर्गत मिळणार आहे. 5% मॅक्झिमम मार्क एक्झामिनेशनच्या तुम्हाला NCC C certificate असेल तर मिळेल, NCC B certificate असेल तर 3% आणि NCC A certificate असेल तर 2% तुम्हाला NCC C सर्टिफिकेटचा तुम्हाला त्या ठिकाणी हा फायदा होऊ शकतो. आता बघा, परीक्षा केंद्र महाराष्ट्रातील विद्यार्थी खास करून जर अर्ज करत असतील तर वेस्टर्न रिजनमध्ये महाराष्ट्र त्यांनी टाकलेलं आहे आणि याची एक्झाम सेंटर जर बघायचे झाले तर बघा अमरावती असेल, औरंगाबाद असेल, जळगाव, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, नांदेड, पुणे आणि नाशिक या प्रकारची एकूण 7 ते 8 सेंटर्स तुम्हाला त्या ठिकाणी या परीक्षेकरता दिलेली आहेत. त्यामुळे मॅक्झिमम महाराष्ट्रातली सर्व मुलं ही या परीक्षेकरता अर्ज भरू शकतात आणि त्या ठिकाणी आरामात आपली एक्झाम ही त्या ठिकाणी देऊ शकतात. आता बघा, तुम्हाला स्कीम ऑफ एक्झामिनेशन म्हणजे एक्झाम कशी होणार आहे हेही आपण बघणार आहोत. तर कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे. बघा, 80 प्रश्नांची हे तुम्हाला त्या ठिकाणी एक्झाम होणार आहे. 80 प्रश्न असतील, प्रत्येक सेक्शनमध्ये 20 20 20, प्रत्येक सेक्शनला 2 मार्क त्या ठिकाणी हे कॅरी होणार आहेत. जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंगमध्ये 20 प्रश्न असतील, त्याला 40 मार्क असतील. जनरल नॉलेज अँड जनरल अवेअरनेसला 20 प्रश्न 40 मार्क्स. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हणजे जे बेसिक मॅथमॅटिक्स आहे 20 प्रश्न 40 मार्क आणि इंग्लिश किंवा हिंदीला 20 प्रश्न 40 मार्क. एकूण 1 तासाचा वेळ तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा करता असेल.
सोबतच परीक्षा कोण्या भाषेमध्ये होणार आहे तेही बघितलं आहे आणि MCQ question type असतील, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतील, हेही तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. पण निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला असेल, त्यामुळे एक्झाम देताना थोडं काळजीपूर्वक लावावं लागेल. 0.25 मार्क्स तुमचे त्या ठिकाणी हे कटणार आहेत. सोबतच जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंगमध्ये चॅप्टर कोणते असतील, GKमध्ये आणि GSमध्ये कुठले चॅप्टर असतील, एलिमेंटरी मॅथमॅटिक्समध्ये काय असेल आणि हिंदी आणि इंग्लिशमध्ये काय असेल हेही त्या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेलं आहे. आता फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आणि फिजिकल इफिशियन्सी टेस्ट ह्या दोन टेस्ट आपण बघितल्या होत्या. त्यातला फरक काय आहे एकदा आपण समजून घेऊया. तर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट यामध्ये तुम्हाला बघा काय असेल, तर त्या ठिकाणी ही रेस तुम्हाला असेल, म्हणजे धावायचं आहे तुम्हाला. फिजिकल इफिशियन्सी टेस्ट अंतर्गत पुरुष असतील तर 5 किलोमीटर तुम्हाला 24 मिनिटात पूर्ण करायचं आहे. महिला असतील तर 1.6 किलोमीटर तुम्हाला 8.5 मिनिटात हे त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. तर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट हे जर तुमची बघायची झाले तर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट अंतर्गत तुम्हाला जे मापदंड असतात शारीरिकदृष्ट्या ते तुम्हाला त्या ठिकाणी बघायचे. जसे की हाईट असेल तर पुरुषांची 170 सेंटीमीटर ही असायला पाहिजे, महिलांची 157 सेंटीमीटर ही त्या ठिकाणी असायला पाहिजे. रिजननुसार या ठिकाणी हाईट किती असायला पाहिजे हे त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. चेस्ट म्हणजे छाती पुरुषांची 80 सेंटीमीटर ही त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. 5 सेंटीमीटर ती वाढली पाहिजे, मॅक्झिमम एक्सपान्शन फुगवून 5 सेंटीमीटर तुमची असायला पाहिजे. आता या परीक्षेकरता अर्ज कुठं करायचा आहे, तर अर्ज बघा https://ssc.gov.in या संकेतस्थळामार्फत तुम्ही त्या ठिकाणी हा अर्ज करू शकता. 14 ऑक्टोबरच्या आत त्या ठिकाणी नक्की अर्ज करा. जॉब अतिशय छान आहे, अतिशय छान वेतनमान आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितच सिक्युअर भविष्य हे नक्की मिळू शकेल. तर मित्रांनो, ही होती एक जॉब अपडेट. खूप दिवसांनी आपण पुन्हा भेटतोय, त्यामुळे तुम्ही असेच आमच्यासोबत ट्यून राहाल. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.